ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात त्याला कीर्तनाची आवड आहे, त्याला नामाची आवड आहे. वैकुंठावरी घाली धावा हे नवल आहे. तसं तुकाराम महाराज म्हणतात भक्त समागमे समागमे बरोबर का बरोबरी करतोय भक्त. देवाच्या बरोबर राहता येईल पण देवाची बरोबरी करता येत नाही. मंत्र्याच्या बरोबर राहो का न राहो, मंत्र्याच्या बरोबर राहो का न राहो, बरोबर राहो पण बरोबरी करू नये. डॉक्टरच्या बरोबर राहो पण डॉक्टरची बरोबरी करू नये. महाराज लोकांच्या बरोबर काय राहो का न राहो, राहो पण महाराजाची बरोबरी करू नये. आता एवढा जगाचा मालक सगळ्याला सांभाळणार, भक्त देवाकडे नाही पण देवच भक्ताबरोबर राहतो. याचं कारण आहे परमात्मा मुक्त आहे का बद्ध आहे आधी हे विचार करा. भगवानाची व्याख्या मुक्त आहे का बद्ध आहे, त्याला असं उत्तर आहे परमात्मा मुक्त आहे. जीव बद्ध आहे का मुक्त आहे? आता आपण सर्वजण आहेत, मुक्त आहेत का बद्ध आहे? बद्ध आहे. पण बद्ध जीव कशाने मुक्त होतील तसा मुक्त परमात्मा कशाने बद्ध होईल? त्याला एक मराठी वाक्य आहे, अज्ञानी जीव ज्ञानाने मुक्त होईल तसा मुक्त परमात्मा भक्तीनं बद्ध होईल. भक्तीनं बांधल्या गेलाय. वै भक्ती मिताने हे ते सान थोर न म्हणे आम्ही भावाचे पाहुणे भक्ती दे. असा मुक्त परमात्मा कलियुगामध्ये भगवत नामचिन्हानं बद्ध झालेला आहे. भक्तांच्या बरोबर राहतोय. भक्त देवाची बरोबरी करीत नाही, फक्त एकच करतात, मी देव तू देव मी भक्त. बघा, नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव आयशे करी. जन्मजन्म हे करा, दुसरा मला काही करायचं नाही, बरोबरी करायची नाही, फक्त बरोबर आहे, सेवक म्हणूनच राहायचंय, तुम्हाला बरोबरी करायची नाही. थोडं आता विशेष रूपाने सांगतो पटविण्यासाठी दृष्टांत. पूर्वीच्या काळामध्ये कुंभाराच्या घरून ते एवढं एवढं नरकांड आणत होते, त्याच्यात काहीतरी ते भरायचं, खिशामध्ये ते काचेचं पाकिट, त्याच्यामध्ये गालबूट, त्याच्यामध्ये ते कप, आणि चार दोन बिड्या वाढल्या लोकांनी ते असं असं ओढायचं, ठक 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 ठक, त्याला काय म्हणते चकमक. हा, आता नाही चकचक म्हणतो, हा, त्याला त्याचं नाव आहे चकमक. ते युस्तो काढायचा, तेच पाकिट खिशात जर ठेवलं, युस्तो आहे म्हणो का नाही म्हणो, आहे म्हणावं तर काहीच करीत नाही, आणि नाही म्हणावं तर एक कुलती कापसाला जर लावली गाव पेटल्याशिवाय राहत नाही. आहे म्हणावं का नाही म्हणावं. आता काड्याची पेटी, काड्याच्या पेटीची किंमत काय सध्या केवढ्याला आहे? एक रुपया. घेणाऱ्यालाच माहीत, नाही घेणाऱ्याला काय माहीत. शक्यतो बिड्या वळणाऱ्याला जास्त माहीत आणि घेतेच नाही तर एक रुपया खिशात ठेवलं तर काहीच करीत नाही, आणि एक काडी ओढलं तर पेटल्याशिवाय राहत नाही. आहे म्हणत नाही, आहे म्हणता येत नाही, नाही म्हणता येत नाही. पण चुलीतलाच विस्तू घेतला आणि दोन्ही खिशात ठेवला, थांबणारच नाही अंतर्वेदी पुस्तक तसंच पळत. चुलीतला विशेष विशेष रूपाने, काडीपेटीतला सामान्य रूपाने, चकमकीतला सामान्य रूपाने, तसा सर्व जगात देव सामान्य रूपाने, पण भक्ताच्या बरोबर विशेष रूपाने. आणि काय करतोय न सांगता.